सुस्वागतम. मी प्राध्यापक Satish Shirke. Satish Shirke या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून अनेक विषयाचे व्हिडिओ आपण पाहिलेले आहेत. आज असाच एक विषय मी आपणासमोर घेऊन आलेला आहे, तो म्हणजे नेतृत्व कसे विकसित कराल, नेतृत्व गुणासाठी काय आवश्यक आहे, leader development आपण ज्याला म्हणतो, किंवा नेतृत्व कसं कराल, अगदी एखाद्याला पुढारी व्हायचं असेल तरी त्याच्यासाठी कोणते गुण असणं आवश्यक आहे, याविषयी एक छान व्हिडिओ मी आपल्यासमोर घेऊन आलेलो आहे. पहा, जीवनामध्ये यशस्वी व्हावं असं प्रत्येकाला वाटतं आणि यशस्वी होण्याचे गुण जे असतात ते गुण निसर्गतःच आपल्यामध्ये आलेले असतात. तसाच एक गुण असतो तो म्हणजे नेतृत्व गुण. हा गुण निसर्गतः जरी आपल्यामध्ये असला तरी त्याला योग्य वेळी योग्य संधी प्राप्त करून देणं, तो विकसित करणं अत्यंत गरजेचं असतं. पहा, नेतृत्व हे कुठल्याही क्षेत्रातील असो, कदाचित ते सामाजिक क्षेत्रातील असेल, सांस्कृतिक क्षेत्रातील असेल, एखादा औद्योगिक क्षेत्र असेल, तुम्ही ज्या समूहामध्ये, ज्या ऑफिसमध्ये, ज्या कंपनीमध्ये काम करत असता तिथलं नेतृत्व कदाचित असेल, त्या नेतृत्वाची कधी ना कधी संधी ही तुम्हाला प्राप्त होते. कधी संधी प्राप्त होते, कधी जबाबदारी तुमच्यावरती ती दिली जाते, किंवा तशा प्रकारची नेतृत्वाची संधी मला मिळावी असं काहींची मनोकामना त्या ठिकाणी असते. आणि ते नेतृत्व एकदा स्वीकारल्यानंतर आपलं नेतृत्व चांगलं व्हावं, बहारदार व्हावं, उठावदार व्हावं यासाठी प्रत्येकाचा प्रयत्न त्या ठिकाणी असतो. आणि म्हणून असंच नेतृत्व आणि एकूणच तुमची पर्सनॅलिटी डेव्हलप होण्यासाठी, नेतृत्वगुण विकसित होण्यासाठी आज मी तुम्हाला 10 टिप्स देणार आहे. त्या 10 टिप्स तुम्ही अवलंबल्यानंतर नेतृत्वासाठी असणाऱ्या आवश्यक गुण निश्चितपणे तुमच्यामध्ये येतील आणि तुमचं नेतृत्व, एकूणच व्यक्तिमत्व तुमचं विकसित झाल्याशिवाय राहणार नाही. या टिप्स पाहण्यापूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर Satish Shirke या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. चला तर 10 टिप्स पाहूया. यामध्ये पहिली टिप्स आपणाला सांगता येईल की नेतृत्व गुणासाठी जनसंपर्क हा दांडगा असला पाहिजे, लोकसंग्रह त्या ठिकाणी वाढवा. तुमचं नेतृत्व उभारून यायचं असेल तर तुमचा जनसंपर्क हा मोठा असला पाहिजे, दांडगा असला पाहिजे आणि त्यासाठी तुम्हाला निश्चितपणे प्रयत्न करावे लागतील. विशेषतः जेव्हा तुम्ही समूहाचं नेतृत्व करता, समाजाचं नेतृत्व करता त्यावेळेस तुम्हाला जनसंपर्क, लोकसंग्रह वाढवणं अत्यंत गरजेचं असतं. आपल्या मोबाईलमध्ये हजारो नंबर असतील, परंतु आपण त्यांच्याशी संवाद साधला पाहिजे, आपण त्यांना त्या ठिकाणी त्यांची विचारपूस केली पाहिजे आणि विशेषतः चांगल्या गोष्टी त्यांच्या जर असतील, एखाद्या आपल्या ओळखीच्या व्यक्तीनं जर चांगलं यश संपादन केलं तर अगदी मोठ्या मनानं त्याचं कौतुक करणं हे अत्यंत गरजेचं आहे. एखाद्यानं शुभेच्छा देणं गरजेचं आहे. एखादा चांगला दिवस असेल, एखादा सण असेल, एखाद्याचा वाढदिवस असेल, कदाचित लग्नाचा वाढदिवस असेल, कुठला ना कुठला त्याच्या जीवनामध्ये जर एखादा आनंदाचा प्रसंग आला तर आपण त्याची विचारपूस केली पाहिजे, त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे. एवढंच नाही तर दुःखद प्रसंगी तुम्ही त्यांना धीर देणं, त्यांची विचारपूस करणं हे अत्यंत गरजेचं आहे. म्हणून प्रशंसा करायला, कौतुक करायला आणि मोकळ्या मनानं दाद द्यायला हे शिकलं पाहिजे. याच्यातूनच काय होईल, तुमचा जनसंपर्क, लोकसंग्रह त्या ठिकाणी वाढेल आणि नेतृत्व गुणासाठी ते निश्चितपणे उपयुक्त ठरेल. दुसरी टिप्स आहे ती म्हणजे प्रभावी वक्तृत्व कला व संभाषण कुशलता. कुठल्याही व्यक्तीला यशस्वी होण्यासाठी अगदी व्यवहारामध्ये जरी तुम्हाला चांगला व्यवहार्य ज्ञान जर आवश्यक असेल तर तुमच्या अंगी चांगलं वक्तृत्व कौशल्य असणं गरजेचं आहे, चांगलं संभाषण कौशल्य असणं गरजेचं आहे. आणि म्हणून नेतृत्व बहरून यायचं असेल, उभारून यायचं असेल तर त्याला चांगली झळाळी मिळायचं असेल तर वक्तृत्वाचा गुण हा विकसित होणं अत्यंत गरजेचं आहे. आपण इतिहासामध्ये, समाजामध्ये पाहिलेलं आहे की वक्तृत्वाच्या जोरावरती मोठमोठी शिखरं पादाक्रांत केलेली आहे. तुमचे विचार असतील, तुमच्या मनामध्ये काही भावना असतील, तुमचे काही मुद्दे असतील, ते समोरच्या व्यक्तीला प्रभावीपणे सांगणं, पटवून देणं हे अत्यंत गरजेचं असतं. तसं तुम्ही एखाद्या समाजाचं जेव्हा नेतृत्व करता त्यावेळेस तुमची विचारधारा त्यांच्यामध्ये रुजवण्यासाठी वक्तृत्व शैली ही असणं गरजेचं आहे. वक्तृत्व हे प्रयत्नसाध्य कला आहे. प्रयत्नानं तुमच्यामध्ये निश्चितपणे ती व्यक्त होऊ शकते, बहरू शकते आणि म्हणून त्याच्यासाठी तुम्ही जाणीवपूर्वक प्रयत्न हा केला पाहिजे. याशिवाय संभाषण कौशल्यसुद्धा अत्यंत गरजेचं आहे. संभाषणाचा विचार जर केला तर जेव्हा आपण एखाद्या व्यक्तीवरती बरोबर बोलतो त्यावेळेस त्या व्यक्तीचं म्हणणं बारकाईनं ऐकलं पाहिजे, त्यांच्या गोष्टी आपण समजावून घेतल्या पाहिजे, आपल्या ज्या चुका असतील त्या चुका प्रामाणिकपणे कबूल केल्या पाहिजेत, त्यांच्या चांगल्या गोष्टी असतील तर त्याला आपण दाद दिली पाहिजे. शेवटी चांगल्याला चांगलं म्हणणं हा सुद्धा चांगुलपणा असतो आणि तो जोपासणं अत्यंत गरजेचं आहे. आणि म्हणून ही दुसरी टिपसुद्धा तुम्हाला अत्यंत उपयुक्त.
तिसरी टिप्स त्या ठिकाणी आहे की चौफेर वाचनाची आवश्यकता असते आणि समाजातील घडामोडीचं सूक्ष्म अवलोकनसुद्धा करणं गरजेचं असतं. पहा, नेतृत्व गुण यशस्वी होण्यासाठी तुम्हाला वाचन आवश्यक आहे. जेवढं तुम्ही वाचन चांगलं कराल, जेवढं चिंतन चांगलं कराल, तेवढं तुमचं व्यक्तिमत्व चांगलं बहरून येईल आणि तुम्हाला त्या वाचनाच्या अनुभवाच्या जोरामधून तुमच्या नेतृत्व गुणाला एक समृद्ध नेतृत्व गुण निश्चितपणे त्या ठिकाणी होऊ शकते. असं म्हटलं जातं की ज्या घरामध्ये पुस्तक नाही, ज्या घरामध्ये ग्रंथ नाही, ते घर म्हणजे आत्मा नसलेलं शरीर असतं. आणि म्हणून आपल्याला चांगली पुस्तकं असली पाहिजेत, वाचन केलं पाहिजे आणि ते चिंतनसुद्धा करणं गरजेचं असतं. याशिवाय समाजामध्ये ज्या दैनंदिन घडामोडी घडत असतात, ज्या क्षेत्रामध्ये आपण काम करतो त्या क्षेत्रातील दैनंदिन घडामोडीची नोंद आपण ठेवली पाहिजे, अवलोकन केलं पाहिजे आणि त्याच्या नोंदी ठेवून आपण त्या व्यक्तिमत्व विकासासाठी, नेतृत्व गुणासाठी तुम्हाला आवश्यक असतात. म्हणून चौफेर वाचन, समाजातील घडामोडीचं अवलोकन हे अत्यंत गरजेचं आहे. चौथी टिप्स आपल्याला देता येईल ते म्हणजे संघटन कौशल्य. जेव्हा तुम्ही एखादं नेतृत्व करता त्यावेळेस तुमच्या अंगी संघटन कौशल्य असणं अत्यंत गरजेचं आहे. तुमच्या मागे जनसमुदाय असला, जनशक्ती असेल तर ती निश्चितपणे फायदेशीर शकते. आणि म्हणून तुमचं व्यक्तिमत्व हे कार्यकर्ते जोडणारं असावं, कार्यकर्ते तोडणारं असू नये. आणि म्हणून प्रभावी संघटन हा नेतृत्व गुणाचा एक महत्त्वाचा पैलू असतो. हे करत असताना पदाची लालसा ठेवू नये. पदाची लालसा ठेवून एखादी व्यक्ती जर काम करत असेल तर ती शत्रूपेक्षाही घातक त्या ठिकाणी असते. आणि म्हणून स्वतःची संघटन शक्ती ही वाढली पाहिजे. काही लोक असे असतात की स्वतःही संघटन वाढवत नाहीत आणि इतरांनाही वाढवून देत नाही आणि मग ती संघटना फक्त लेटर पॅडवरती शिल्लक राहते. अशा संघटना जिवंत असणं काय आणि मृत असणं काय यामध्ये फारसा फरक असत नाहीत. आणि म्हणून नेतृत्वानं संघटन कुशल असलं पाहिजे, संघटन हे वाढवलं पाहिजे आणि सातत्यानं संघटनेचं त्या ठिकाणी कशा पद्धतीनं बांधणी करता येईल याबाबत विचार करणं गरजेचं आहे. आणि म्हणून नेतृत्व गुणासाठी संघटन कौशल्य हा अत्यंत महत्त्वाचा गुण आहे. पाचवा गुण आपल्याला त्या ठिकाणी सांगता येईल की नेतृत्वाच्या अंगी कणखरपणा असला पाहिजे, दृढ निश्चय असला पाहिजे आणि प्रचंड आत्मविश्वासानं तो कार्य करणं गरजेचं आहे.
पहा, जीवनामध्ये दुःखाचा प्रसंग असो किंवा आनंदाचा प्रसंग असो, अडचणीचा प्रसंग असो, नेतृत्व कधीही डगमगता कामा नये. त्याची निर्णय क्षमता ही चांगली असली पाहिजे, कणखर असलं पाहिजे आणि प्रत्येक वेळी त्याच्या त्या कृतीतून हे जाणवलं पाहिजे. आणि म्हणून तुमची निर्णय क्षमता ही वाढवली पाहिजे. दृढ निश्चयातून आत्मविश्वासानं तुम्ही प्रत्येक प्रसंगाला सामोरं जाणं हे अत्यंत गरजेचं आहे. त्यानंतर नेतृत्व गुणाची सहावी टिप्स आहे ती म्हणजे उपक्रमशील. उपक्रमशील हा नेतृत्व असला पाहिजे, दिशादर्शक असला पाहिजे आणि नेतृत्वाला नेहमी नाविन्याची ओढ असली पाहिजे. तो नेहमी अभ्यासूपणे त्या नाविन्य त्यानं स्वीकारलं पाहिजे. एवढंच नाही तर नेतृत्वाच्या अंगी योग्य दिशादर्शक असली पाहिजे, कारण जसा नेता वागतो, जसं नेतृत्व चालतं, तसा पाठीमागचा समुदाय त्या ठिकाणी चालतो. नेतृत्वानं स्वतःही प्रोत्साहित राहिलं पाहिजे आणि आपल्याबरोबर असणाऱ्या इतर व्यक्तींना सुद्धा प्रोत्साहन दिलं पाहिजे, प्रेरणा दिली पाहिजे. त्याच्यातूनच उत्तम काम त्या ठिकाणी होऊ शकतं. एवढंच नाही म्हणजे तो प्रेरक वृत्तीचा असला पाहिजे. त्याचबरोबर नेतृत्वावरती आपल्या समवेत असणाऱ्या लोकांचा विश्वास असला पाहिजे, कारण विश्वासपात्र व्यक्तीच चांगलं नेतृत्व करू शकतो. म्हणून यश असो अथवा अपयश असो, नेतृत्वानं विश्वासानं जबाबदारी सुद्धा घेतली पाहिजे. नाहीतर जर यश असेल तर ते मी केलं आणि अपयश मात्र जर दुसऱ्यावर ढकलत असाल तर हा नेतृत्व गुण म्हणता येणार नाही. जबाबदारपणा त्या ठिकाणी असला पाहिजे. एवढंच नाही तर नेतृत्व हे निरपेक्ष असलं पाहिजे, निस्वार्थी असलं पाहिजे, न्यायवृत्ती त्याच्यामध्ये असली पाहिजे. या नेतृत्वाच्या चांगल्या गुण आहेत. समान न्यायाचं तत्व हे आपल्या कार्यकर्त्यांसमवेत आपण ज्या ठिकाणी काम करतो त्या ठिकाणी असलं पाहिजे. आणि म्हणून उत्तम नेतृत्व हा नेहमी उदार असतो, दयाळू असतो, सहकार्यासमवेत तो नेहमी प्रेमभावनेनं वागणार असतो. आणि म्हणून उपक्रमशील असेल, अभ्यासू असेल, योग्य दिशादर्शक असेल, प्रेरक व्यक्तिमत्व असेल किंवा विश्वासपात्र, न्यायीपणा आणि उदारता हे सर्वच गुण त्या नेतृत्वाच्या अंगी असले पाहिजे. त्यानंतर सातवा मुद्दा आपल्याला सांगता येईल की नेता हा शिस्तप्रिय असला पाहिजे, वेळ आणि शिष्टाचाराचं पालन करणार असला पाहिजे. आपण नेतृत्व करत असताना अनेक लोकांशी आपला संबंध येत असतो आणि म्हणून तो संबंध आल्यानंतर आपण शिस्तप्रिय असलं पाहिजे. समाजातील किंवा आपल्या एकूणच आपण ज्या कार्यक्षेत्रामध्ये काम करत असतो त्या कार्यक्षेत्रामध्ये काही शिष्टाचार असतात, त्या शिष्टाचाराचं पालन हा केलं गेलं पाहिजे, वेळ पाळणारं असलं पाहिजे. आणि म्हणून त्याचं उत्तम व्यवस्थापन कौशल्य करणारा नेता निश्चितपणे समुदाय आपल्या कवेत घेतो. आणि म्हणून शिस्तप्रिय, वेळ आणि शिष्टाचाराचं पालन हाही नेतृत्वाचा एक महत्त्वाचा गुण आहे.
त्यानंतर पुढचा मुद्दा आपल्याला सांगता येईल की समाजाबद्दल आपुलकी असली पाहिजे. तुम्ही समाजाचं नेतृत्व करत असाल तर तुम्हाला ज्या समाजामध्ये आपण काम करतो त्या समाजाविषयी आपुलकी असली पाहिजे, निष्ठा असली पाहिजे. ज्या ठिकाणी काम करतो तिथं आपली निष्ठा असली पाहिजे, तर निश्चितपणे आपल्या नेतृत्वाला बहर येतो. बऱ्याचशा वेळेला आपल्याकडे जी जबाबदारी दिलेली असते ती प्रामाणिकपणे पार पाडणं आणि आपल्याकडे जी त्या समुदायाच्या माध्यमातून, नेतृत्वाच्या माध्यमातून जबाबदारी असेल किंवा संपत्ती असेल ती एक ट्रस्टी म्हणून, विश्वस्त म्हणून त्या कामाकडे तुम्ही पाहणं गरजेचं आहे आणि त्या विश्वस्ताला पात्र होण्यासाठी तुम्हाला आपुलकी असणं गरजेचं आहे. समाजाचा, समुदायाचा सन्मान करणं, त्यांच्यामध्ये एकजूट राहावी, फूट पडू नये आणि सतत कार्यशील आणि सतत झटपटणारा त्या ठिकाणी असणं गरजेचं आहे. त्यानंतर नेतृत्व जर बहरायचं असेल तर प्रामाणिकपणा असणं अत्यंत गरजेचं आहे. आणि म्हणून असं म्हटलं जातं की कुठल्या क्षेत्रामध्ये आपण काम जर करत असेल तर ते काम प्रामाणिकपणे केलं पाहिजे. नेतृत्व हे सहनशील असलं पाहिजे, कारण जेव्हा तुम्ही नेतृत्व करत असतात त्यावेळेस अनेक तक्रारी येत असतात, अनेक काही गोष्टी आपल्या जीवनामध्ये घडतात की त्यावेळेस तुम्ही सहनशील असलं पाहिजे. याशिवाय काळानुरूप बदलणारा असला पाहिजे, कारण काळ बदलला त्या पद्धतीने जर तुम्ही बदलला तर निश्चितपणे तुमच्या नेतृत्वाला बहर येतो आणि म्हणून याही गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या असतात. शेवटचा टिप्स, शेवटचा गुण तुमच्याकडे आहे तो म्हणजे चारित्र्य संपन्न, नैतिकदृष्ट्या सुदृढता असली पाहिजे. आपण काम करत असताना चारित्र्य संपन्न असलं पाहिजे, त्याशिवाय सुदृढ असलं पाहिजे चारित्र्य आणि दूरदृष्टी तुमच्यामध्ये असली पाहिजे. समायोजन कुशलता, सकारात्मक विचार आणि दुसऱ्यांच्या भावनाची कदर करणारा, ध्येयवादी, प्रेरित असणारा असला पाहिजे. कारण तुमच्याकडे पाहून तुमच्या समेत असणारे काम करत असतात, म्हणून काम करत असताना नेतृत्वानं एक पाऊल मागे न राहता दोन पावले इतरांपेक्षा पुढे जर राहिला तर आपोआप पाठीमागच्यांना प्रेरणा त्या ठिकाणी प्राप्त होते. मला वाटतं हे 10 नेतृत्वाच्या टिप्स, गुण जर तुम्ही अंगीकारल्या तर तुमच्यामध्ये आवश्यक असणारं नेतृत्व गुण विकसित होईल. तुम्ही सुद्धा नेतृत्व करू शकाल, पुढारी बनू शकाल किंवा चांगलं व्यक्तिमत्व घडवण्यासाठी सुद्धा या गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. तुमच्या नेतृत्वाला बहर यावा अशा प्रकारची शुभेच्छा.